नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. पुणे पंढरपूर महामार्गावर खळद येथे टेम्पोची प्राथमिक शाळेला धडक. सुदैवाने अपघातामध्ये कोणीही गंभीर जखमी नाही, शाळेचं मात्र मोठं नुकसान. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर सासवड नजीक खळद येथील रासकरमळा येथे पहाटेच्या वेळी एक टेम्पो प्राथमिक शाळेच्या इमारतीला जाऊन धडकलाय. यामध्ये शाळेच्या एका वर्गखोलीचं पूर्ण नुकसान झाले. सुदैवाने यामध्ये कोणतीही गंभीर जखम कोणालाही झाली नाही. मात्र यामध्ये शाळेच्या इमारतीचं 10 ते 15 लाखाचं नुकसान झाल्याचं खळद येथील सरपंच संदीप यादव यांनी सांगितले. विशेष म्हणजे या उन्हाळ्याच्या सुट्टीतच या इमारतीच्या बोलक्या भिंती रंगवण्याचं काम करण्यात आलं होतं आणि आता जूनमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी ही शाळा तयार करण्यात आली होती. पुणे पंढरपूर महामार्गाचे रुंदीकरण केल्यानंतर रस्ता शाळेच्या इमारतीच्या पर्यंत गेला आहे. त्यामुळे भरधाव वाहनांचं नियंत्रण सुटल्यानंतर मोठा अपघात या ठिकाणी घडू शकतो. हा अपघात सुट्टीच्या दिवसात आणि रात्रीच्या वेळी घडल्याने कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. मात्र अशा प्रकारे अपघात घडू नयेत म्हणून बांधकाम विभागाने योग्य ती खबरदारी घ्यावी अशी मागणी आता खळद येथील ग्रामस्थ करत आहेत. याबाबत संबंधित टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
हॅलो, नमस्कार. मी खळदगावचा माजी उपसरपंच बोलतो आहे. ही शाळा बरेच दिवसापूर्वी रस्त्याच्या कडेला आहे. आता बरेच दिवस या रस्त्याचं काम चालू असताना आम्ही वारंवार रस्ता प्रशासनाला सांगूनसुद्धा हे आमची दखल घेत नाहीत. आम्ही अर्ज वगैरे दिलेले आहेत की शाळेला आम्हाला संरक्षित भिंत चांगली बांधून द्या. आता हे पहाटे साधारणतः 4:30 4:45च्या दरम्यान ही घटना घडली. ही जर शाळा चालू असते तर कमीत कमी या ठिकाणी 22 विद्यार्थी आहेत. ते 22 विद्यार्थ्यांचा मोठा अनर्थ टळला, म्हणजे हे झाल्यामुळे अनर्थ टळला. तर लवकरात लवकर प्रशासनाने याची करून आमच्या शाळा आता 15 जूनला शाळा चालू होतील, त्या शाळा चालू होण्याच्या आत ह्याची इमारतीची व्यवस्था प्रशासनाने करावी.
शिक्षण विभागानं किंवा पोलीस विभागानं कोणी भेट दिली आहे का इथं?
अजून आम्ही फोन करून शिक्षण विभागाचे लोक येऊन बघून गेले, परंतु पोलीस प्रशासन वारंवार आम्ही आता फोन करतोय 5-5 मिनिटाला, त्यांनीच ते सांगतात की गाडी आली, गाडी येते, गाडी. अजून 2 तास झाले तर त्यांची काही गाडी आलेली नाही अजून.
गटाचा पैसे सांगा ना. काय सांगाल, नक्की काय प्रकार घडलाय आणि कधी घडलाय?
नमस्कार, मी खळद सरपंच. आमच्या खळद हद्दीमध्ये रासकरमळा शाळेमध्ये आज पहाटे 5-5:30च्या दरम्यान हा टेम्पो शाळेच्या भिंत तोडून शाळेत घुसलाय. पूर्ण आमच्या शाळेचं नुकसान 10 ते 15 लाखापर्यंत नुकसान झाले. आम्ही वारंवार नॅशनल हायवेच्या लोकांना सांगूनही त्यांनी आमच्याकडे दखल घेतली नाही, आमच्या म्हणजे मागणीची दखल घेतली नाही. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की शाळेकरता आम्हाला काहीतरी तुम्ही कंपाऊंड, सुरक्षा भिंती वगैरे करून द्या, तरी त्यांनी आमची काही दखल घेतली नाही.